दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
तेरा जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान जुळे सोलापूर बॉम्बे पार्क येथील रहिवासी गीताश्री हवळे यांनी त्यांच्या घराजवळ एक सर्प निदर्शनास आल्याची खबर निसर्गप्रेमी सर्पमित्र रविचंद्र स्वामी यांना फोन कॉलद्वारे कळवली होती. सर्पमित्र रविचंद्र स्वामी हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून त्यांनी पाहणी केली असता तेथे गवत्या जातीचा बिनविषारी सर्प आढळून आला. त्या सर्पास सुखरूपरित्या पकडत असताना सर्पाच्या अंगावर आणि डोक्यावर छोट्या मोठ्या दोन गाठी दिसून आल्या. याआधी सुद्धा दोन हजार एकवीस साली फेब्रुवारी महिन्यामध्ये सोलापुरात सर्पमित्र भीमसेन लोकरे यांनी पकडलेल्या अशाच प्रकारच्या गाठी असणाऱ्या गवत्या सापावर ॲनिमल राहतच्या टीमनं राज्यात पहिल्यांदाच यशस्वी शस्त्रक्रिया झाल्याचं सर्पमित्र स्वामी यांच्या लक्षात आलं. सर्पमित्र स्वामी यांनी त्याच अनुषंगानं सर्पमित्र भीमसेन लोकरे यांना सध्या आढळून आलेल्या गवत्या सापाची माहिती दिली. सर्पमित्र भीमसेन लोकरे यांनी त्या गवत्या सापाला अब्सेस नावाचा आजार असल्याची खात्रीपूर्वक माहिती सांगितली. सर्पमित्र रविचंद्र स्वामी यांनी तात्काळ वन विभागाचे रेस्क्यूवर प्रवीण जेवरे यांच्याशी संपर्क साधून फॉरेस्ट विभागाशी याबाबत कळवण्यात आलं आणि वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या सूचनेनुसार त्या आजारी गवत्या सापास उपचारासाठी ॲनिमल राहत टीमकडे दाखल केला. ॲनिमल राहतचे डॉक्टर आकाश जाधव, भीमाशंकर विजापुरे, गणेश जावीर आदी टीमनं त्या सापाला भूल देऊन पाऊण तासाच्या वेळामध्ये शस्त्रक्रिया करून सापाच्या डोक्यावरील आणि अंगावरील दोन अब्सेसच्या गाठी यशस्वीरित्या काढल्या आणि टाके घालण्यात आले. त्यानंतर साप शुद्धीवर येताच सलाईन लावण्यात आलं. साप पूर्णपणे बरा होण्यासाठी पुढे तीन दिवसाचा कालावधी लागेल असं डॉक्टर आकाश जाधव यांनी सर्पमित्र स्वामी यांना सांगितलं होतं. यानंतर आवश्यक खाद्यपदार्थ पुरवून चौथ्या दिवशी सापाची प्रकृती ठीक होताच हालचाली वाढल्याचं लक्षात येताच त्या सापाला निसर्गाच्या सानिध्यात सुखरूपपणे मुक्त करण्यात आलं. ही मोहीम सोलापूर वन विभाग उपसंरक्षक कुलराज सिंह, सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित कुमार गांगर्डे, वनपाल इरफान काझी, वनरक्षक अनिता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ॲनिमल राहतचे डॉक्टर आकाश जाधव, भीमाशंकर विजापुरे, गणेश जावीर, वन विभागाचे रेस्क्युअर प्रवीण जेवरे, निसर्गप्रेमी सर्पमित्र रविचंद्र स्वामी, निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेचे संस्थापक सर्पमित्र भीमसेन लोकरे, वन्यजीव प्रेमी संस्था सदस्य यश माडे यांच्या वतीनं पार पडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.